गाईच्या दूध दरात केलेली कपात तातडीनं रद्द करावी अशी मागणी दूध उत्पादक शेतकऱ्यांनी केली आहे. या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी सोळा डिसेंबर रोजी Kolhapur आतील शिवाजी पुलावर रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा कृती समितीनं दिलाय. तर दूध उत्पादकांच्या लढ्याला बळ देण्यासाठी ज्योतिराम घोडके यांनी अठरा डिसेंबरपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसण्याचा निर्णय घेतला आहे.
गोकुळसह विविध दूध संघांनी गाईच्या दूध दरात प्रति लिटर तीन रुपयांची कपात केली आहे. यापूर्वी दोन वेळा प्रत्येकी दोन रुपये प्रमाणे चार रुपयांची कपात झाली होती. गेल्या दीड वर्षात गाईच्या दुधाचा दर सात रुपयांनी कमी झालाय. एकीकडे गोकुळच्या दुधासह अन्य दुग्धजन्य पदार्थांचे दर स्थिर आहेत, दुसरीकडे पशुखाद्याचे दर भरमसाठ वाढवलेत. गोकुळसह इतर दूध संघांनी गाईच्या दूध खरेदी दरात मोठी कपात केल्यानं गाय पालक शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. वाढती महागाई आणि पशुखाद्याच्या वाढलेल्या दरामुळे पशुपालक अडचणीत आहेत. ही बाब लक्षात घेऊन गोकुळसह सर्वच दूध संघांनी गाईच्या दूध दरातील कपात रद्द करावी अशी मागणी पशुपालकांनी केली आहे. या मागणीचं निवेदन गोकुळचे अध्यक्ष, जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांना देण्यात आलंय. पण कुणाचंच या प्रश्नाकडे लक्ष नाही. त्यामुळे आज गोपालक शेतकऱ्यांनी पत्रकार परिषद घेऊन आंदोलनाची भूमिका जाहीर केली. सोळा डिसेंबर रोजी Kolhapur आतील शिवाजी पुलावर रास्ता रोको आंदोलन केलं जाईल, तर अठरा डिसेंबरपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करण्याचा निर्णय दूध उत्पादक शेतकरी ज्योतिराम घोडके यांनी जाहीर केला. पत्रकार परिषदेला सचिन शिंदे, विलास नाळे, सतीश पवार, वैभव डवरी, अमरसिंह राजपूत, सागर पाटील यांच्यासह दूध उत्पादक उपस्थित होते.